सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मंगरुळपीर शहरातील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उद्यानात ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना क्रांतीसूर्य महात्मा फुले सामाजिक संस्था व श्री संत सावतामाळी मित्रमंडळाच्या वतीने जयघोष करत जयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम मंगरुळपीर शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुधाकर आडे, पत्रकार अशोक राऊत त्यांनी सावित्रीमाईंच्या प्रतिमेचं पूजन करून जयघोष करत त्यांना अभिवादन केलं. त्यानंतर त्यांच्या जीवनावर प्रकाश टाकत त्यांचे कार्य अगणित असून सावित्रीबाई फुले यांची जयंती ही सणासारखी साजरी केली पाहिजे, कारण त्यांचे समस्त बहुजनांवर अनंत उपकार आहे. यावेळी मोहनराव यांनी त्यांचे मनोगत देखील व्यक्त केले. महापुरुषांचे विचार अंगीकारणं ही काळाची गरज असून ते विचार प्रेरणादायी आहे असे प्रतिपादन यावेळी त्यांनी केलं. शिक्षक संजय दुर्गे, MC Raut, Rajendra Raut, Nilesh Dhomne, Dinkar Dongre, Saurabh Sapkal आदींनी आपले विचार मांडले. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उद्यानाचा कायापालट करण्यासाठी पत्रकार अशोक राऊत व त्यांचे समस्त सहकाऱ्यांचे श्रम हे अतिशय मोलाचे असून त्यांचे सर्व सहकारी हे उद्यानासाठी नेहमी झटत असतात असेही मार्मिक भावनोद्गार व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी शेकडो माळी समाज बांधवांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार अशोक राऊत यांनी केलं तर आभार प्रदर्शन मोहन राऊत यांनी केलं. जागर जनस्थानसाठी अशोक राऊत, मंगरुळपीर.